इथे मी गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलंय. त्यात एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यात एक वाटी साखर टाकून घेतली आहे. आता ही साखर आपल्याला या दुधात वितळून घ्यायची आहे. तोपर्यंत हे दूध गरम करून घ्यायचं. दूध चांगलं गरम झालंय, साखर सुद्धा वितळलेली आहे. आता याच्यात एक वाटी तेल टाकून घेतलंय, म्हणजेच एक वाटी दूध, एक वाटी साखर आणि एक वाटी तेल ह्या तिन्ही गोष्टी मी इथे समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आता हे तेल ह्या दुधात एकजीव केलं, गॅस बंद केला आणि हे थोडंसं कोमट झाल्यानंतर एका ताटात काढून घेतलं. त्यानंतर ह्याच्यात मावेल एवढा आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे किंवा गव्हाचं पीठ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हा मैदा ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि आपल्याला घट्ट असं हे मळून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत हे पीठ थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यात मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे आता अगदी घट्ट असं झालेलं आहे आणि हे मी चांगलं पाच ते दहा मिनिटं मळून घेणार आहे. तर हे पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हे मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. तर एक पंधरा मिनिटं हे पीठ छान झाकून ठेवलं. पंधरा मिनिटानंतर हे व्यवस्थित सेट झालंय. पुन्हा एक दोन मिनिटं मळून घेतलं. त्यानंतर अशा पद्धतीने एक मोठा गोळा घेतला. ह्या गोळ्याला सुद्धा चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे छोट्या प्रमाणात हा गोळा घेतला तर लवकर मळला जातो. आता आपल्याला याची छान पोळी लाटून घ्यायची आहे. तर जाडसर अशी पोळी लाटायची. हे लाटत असताना पीठ लावण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही, कारण आपण या मिश्रणात भरपूर तेल टाकलेलं आहे, त्यामुळे हे अगदी अलगद असं लाटलं जातं. थोडंसं जाडच ठेवायचं आणि त्यानंतर याचे शंकरपाळे आपल्याला हवे त्या आकारात कापून घ्यायचे. तर हे पहा, इथे मी छान चौकोनी आकारात हे शंकरपाळे कट करून घेतले. तुम्हाला हवं तर ह्या गोल पोळीचं तुम्ही आधी चौकोनी आकार देऊन मग शंकरपाळे कट केले तरी चालेल. आता हे तळण्यासाठी मी तूप गरम करायला ठेवलंय. तूप अगदी चांगलं गरम झालं की त्याच्यात हे शंकरपाळे टाकायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची. लो गॅसवरती आपल्याला हे शंकरपाळे छान खमंग असे तळून घ्यायचे. हे शंकरपाळे तळत असतानाच तुमच्या लक्षात येईल छान याला जे पदर किंवा पूड आपण म्हणतो तसे छान सुटायला लागतात आणि छान गोल्डन ब्राऊन रंगावर येतील. इथपर्यंत हे मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती तळायचे. हाय फ्लेमवर तळू नका, नाहीतर ते आतमध्ये कच्चेच राहतील. तर आता हे शंकरपाळे छान तळून झालेले आहेत, अगदी सोनेरी रंगावरती आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि हे छान तळले गेले की अजिबात तेलकट होत नाहीत, खूप छान हे चवीला लागतात. तर अशा पद्धतीने हे जे शंकरपाळे आहेत, गोड शंकरपाळे, इथे तयार झाले.
ही chakali बनवण्यासाठी इथे मी एक वाटी फुटाणा डाळ घेतली आहे, ज्याला काही ठिकाणी डाळ्या म्हणतात, डाळवं म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ असं म्हटलं जातं. तर ज्या वाटीने आपण ही फुटाणा डाळ मोजली त्याच वाटीने आपण पुढचे सगळे जिन्नस मोजणार आहोत. तर आता ही डाळ मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेतली आहे, त्याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता हे जे आपण डाळीचं पीठ बनवून घेतलंय ते चाळून घ्यायचं, कारण ही डाळ मिक्सरमधनं वाटताना त्याच्यात काही बारीक असे कण शिल्लक राहतात आणि आपल्याला चकलीसाठी अगदी पिठी हवी आहे. त्यानंतर चाळणीत मी तीन वाट्या तांदळाची पिठी घेतली आहे. ज्या वाटीने डाळ मोजली त्याच वाटीने तीन वाट्या तांदळाची पिठी ती सुद्धा चाळून घेतली. चवीपुरता मीठ टाकायचं, एक चमचा हळद टाकून घेतली आहे, त्यासोबतच एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही बॅडगी मिरची पावडर सुद्धा वापरू शकता, ज्यामुळे चकलीला रंग खूप छान येतो. एक चमचा जिरं टाकून घेतलं, एक मोठा चमचा ओवा टाकायचे आहेत आणि दोन मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ टाकून घेतलेत किंवा आपले जे गावरानी तीळ असतात ते टाकायचे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे जे सगळे मसाले आहेत हे या पिठात अगदी छान एकजीव झाले पाहिजेत. आता ह्याच्यात आपल्याला मोहन टाकायचं आहे, म्हणजेच तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी आपलं साधं नॉर्मल तेल वापरलं आहे, गरम केलेलं नाहीये. तर ज्या वाटीने फुटाणा डाळ मोजली त्याच वाटीने पाव वाटीपेक्षा दोन चमचे जास्त एवढं तेल आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर अशा पद्धतीने हे चांगलं एकजीव करायचं. आता हे तेल पिठाला चोळून घेत असतानाच आपल्याला ह्या पिठाची मूठसुद्धा बनवून बघायची. ही मूठ जर व्यवस्थित बनत असेल तर समजायचं मोहन बरोबर पडलंय, नाहीतर मग अजून ह्याच्यात तेल ॲड करायचं. तर मी सुरुवातीला पाव वाटी तेल टाकलं होतं, आता मी पुन्हा दोन चमचे वरून एक्स्ट्रा तेल टाकलंय. आता हे तेल ह्या पिठाला चांगलं चोळून घेते. तेल पिठाला चोळत असतानाच आपल्याला ह्या पिठाचं असं टेक्स्चर बदललेलं दिसतं आणि आपल्या लक्षात येईल की मोहन बरोबर झालंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय पीठ थोडंसं असं ओलसर तयार झालेलं असतं. आता हे सगळं चांगलं चोळून झालं की हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी गरम पाणी वापरायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, गरम पाणी वापरायचं आणि हे थोडं थोडं टाकत मळून घ्यायचं. आपल्याला हे खूप जास्त पातळ बनवायचं नाहीये किंवा खूप असं घट्टसुद्धा ठेवायचं नाहीये. जर तुम्ही हे पीठ खूप सैल मळलं तर तुमच्या चकलीला अजिबात काटे येणार नाही आणि ती chakali मऊ पडते. जर खूप जास्त घट्ट ठेवलं तर chakali तुम्हाला साच्यातून ती पाडताच येणार नाही, ती तुटेल. तर त्यामुळे साधारण मध्यम असं कन्सिस्टन्सी असलेलं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, इथे पीठ मळून घेतलंय. आता हातावरती एक गोळा घेऊन तो सुद्धा चांगला मळून घेऊ.
त्यानंतर इथे मी चकलीचा हा जो सोऱ्या असतो त्याला चकलीची ती जाळी बसवून घेतलेली आहे. आतमध्ये आपल्याला या सोऱ्याला तेल वगैरे लावायची गरज पडत नाही. तर हे पीठ भरताना शक्यतोवर असं दाबून भरायचं. सोऱ्यामध्ये पिठात एअर बबल ठेवायचे नाहीत, नाहीतर मग chakali पाडताना ती chakali मध्येच तुटू शकते. आता इथे सोऱ्यामध्ये पीठ भरून झालंय. आता याची chakali बनवून बघायची, म्हणजे आपल्याला कळेल की आपलं पीठ बरोबर आहे की नाही. हे पहा, इथे मी जवळच एक chakali टाकून बघते. ही chakali अगदी बरोबर पडते, म्हणजे हे पीठ परफेक्ट तयार झालंय. जर chakali तुटत असेल तर थोडंसं पिठाला पाण्याचा हात लावून पीठ पुन्हा मळून घ्यायचं. आता चकल्या बनवण्यासाठी मी इथे कागदाचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेत. अशा कागदावर चकल्या केल्यामुळे तेलात जेव्हा आपण चकल्या तळतो तर त्या तेलात सोडताना खूप सोपं जातं. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट ताटावरती chakali पाडून ती हाताने सुद्धा त्या तेलात सोडू शकता. तर आता हे पहा, मी कागदावर अशी ही chakali टाकून घेते. आता chakali टाकताना सोऱ्या हा कागदापासून खूप जास्त वर धरायचा नाही, नाहीतर मग आपली chakali तुटते. तर शक्यतोवर थोडा खालीच धरायचा आणि हे chakali आपल्याला छान आपल्याला हवे तेवढे वेढे टाकून छान chakali तयार करून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने आपली अगदी सुंदर काटेरी chakali तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय चकलीला काटे खूप सुंदर आलेले आहेत आणि शिवाय ही chakali दिसायला सुद्धा छान दिसते आणि काहीच वेळ लागत नाही ही chakali बनवायला, खूप पटकन तयार होते. तर हे पहा, मी तुम्हाला ही जवळून दाखवते, ह्या चकलीला किती सुंदर काटे आलेत आणि किती सुंदर हिचा आकार तयार झालाय. आता chakali आपली टाकून झाली, ही तळून घेऊ. chakali तळण्यासाठी सुरुवातीला तेल अगदी व्यवस्थित गरम करायचं. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि आता तेलात आपल्याला हव्या तेवढ्या चकल्या सोडायच्या, म्हणजे तेलात मावतील एवढ्याच चकल्या सोडायच्या. तर मी इथे सुरुवातीला दोनच चकल्या तळून घेते, कारण मी हे कढई जी आहे ती छोटी वापरली आहे आणि चकलींचा आकार थोडासा मोठा आहे. आता मध्यम गॅसवरती ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता तेलात chakali टाकल्यानंतर सुरुवातीचा एक मिनिट तरी चकलीला पलटायचं नाही, ती आपोआप तेलावरती तरंगायला लागेल, मग आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. आता मध्यम गॅसवरती chakali छान तळून घ्यायची. तर हे पहा, chakali तळताना असे हे चकलीतले बुडबुडे कमी झाले की मग समजायचं आपली chakali तळली गेली आहे. आता इथे chakali तयार आहे. हे पहा, मी तुम्हाला काढून दाखवते किती सुंदर ही chakali तयार झाली आहे. चार वाटी पिठामध्ये मी मोठ्या आकाराच्या साधारण वीस ते पंचवीस चकल्या इथे तयार केल्या आहेत आणि ही chakali मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप अगदी अलगद अशी ही chakali तुटते.
ladu बनवण्यासाठी एका कढईमध्ये चार ते पाच चमचे तूप घेतलं. शक्यतो जाड बुडाची कढई इथे आपल्याला वापरायची आहे. तूप पूर्णपणे वितळल्यानंतर याच्यात आपल्याला दोन वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय.
आता हे बेसन पीठ या तुपामध्ये छान भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरती हे पीठ छान भाजून घ्यायचंय. आवश्यकतेनुसार अधूनमधून याच्यात आपण तूप टाकू शकतो. तर ह्या पद्धतीने मी पुन्हा याच्यात एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकल्यानंतर पुन्हा हे मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचंय. प्रत्येक पाच मिनिटानंतर याच्यात एक चमचा तूप टाकायचंय आणि हे छान भाजून घ्यायचंय. तर ह्या पद्धतीने मी एकूण वीस ते पंचवीस मिनिटं हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलंय. ह्या पद्धतीने बेसन पिठाला पूर्णपणे तूप सुटायला लागेल आणि त्याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे बेसन पीठ आहे याला आता छान तूप सुटायला लागलंय. हे बऱ्यापैकी आता पातळ झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे बेसन पीठ एखाद्या ताटात काढून घ्यायचंय. या ताटामध्ये हे बेसन पीठ थोडंसं थंड होऊ द्यायचंय. बेसन पीठ थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट झालंय. आता याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तर साधारण अर्धी वाटी पिठी साखर मी याच्यात थोडी थोडी करत टाकून घेतली आहे. थोडी थोडी करत पिठी साखर याच्यात टाकायची आणि हे सगळं एकजीव करत जायचंय. आता आपण याचे लाडू वळायला घेऊ. तर आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे याचे आपण लाडू वळून घेऊ शकतो. सजावटीसाठी इथे तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता. मी इथे बदाम वापरले, तुम्ही हवं तर काजू, किशमिश किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट इथे वापरू शकता. तर मग ह्या पद्धतीने आपले बेसन पिठाचे लाडू तयार झाले.
तर सगळ्यात आधी आपण करंजीसाठी कणिक मळून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी इथे मी मैदा घेतला आहे. दीड वाटी मैद्यात मी दोन टेबलस्पून तेल घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलंय आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक घट्ट अशी मळून घ्यायची आहे. जशी आपण नॉर्मल करंजींसाठी मळतो त्याप्रमाणे ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण ह्या मैद्याचा छान डो तयार करून घेतलाय. आता याला थोडासा तुपाचा हात लावायचा आणि पुन्हा एकदा सॉफ्ट असा मळून घ्यायचा. त्यानंतर एका वाटीमध्ये मी दोन चमचे मैदा घेतलाय आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि घट्ट अशी याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर करंजीच्या कडा चिटकवण्यासाठी आपल्याला ही पेस्ट पुढे वापरावी लागणार आहे. आता आपण karanji बनवूया. तर आता karanji बनवण्यासाठी आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला छोटीशी अशी पारी लाटून घ्यायची आहे. तर ही पारी आपल्याला पातळ अशी लाटायची आहे. छान छोटीशी पातळ पोळी आपण इथे आता लाटून घेतली आहे. त्यानंतर याच्यात करंजीचं सारण भरायचं आहे. तर हे सारण आपण नेहमी करंजीसाठी तयार करतो त्याप्रमाणेच केलं आहे. म्हणजे किसलेलं खोबरं आधी भाजून घेतलंय, त्याच्यात थोडी पिठी साखर घातली आणि वेलची पूड घातली.
तर हे सारण भरल्यानंतर या पारीच्या कडांना आपण जी मैद्याची पेस्ट बनवून घेतली आहे ती लावून घ्यायची आणि ह्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या, जशी आपण नॉर्मल करंजीला करतो त्याप्रमाणेच. फक्त आपण इथे याच्या कडा कट करायच्या नाहीयेत, तर आपण ह्या वाळून घेणार आहोत किंवा पिळून घेणार आहोत. तर इथे मी बनवते त्याप्रमाणे ह्या कडा आपल्याला वाळून घ्यायच्या आहेत. ह्यानंतर आपल्याला ही एक सुंदर karanji इथे मिळाली आहे. आता जी आपण फोल्ड केलेली बाजू आहे त्याला आपण मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आहे. इथे मैद्याची पेस्ट अगदी व्यवस्थित लावायची आणि थोडी जास्त लावायची आणि त्यानंतर बरोबर मधोमध ही karanji आपल्याला दुमडून घ्यायची आहे. मी जसं व्हिडिओमध्ये बनवते त्याप्रमाणे करायचं आहे आणि त्याचे दोन्ही टोक व्यवस्थित बंद करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता याचं जे शेवटचं टोक आहे ते आपल्याला अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात आता आपल्याला इथे बदकाच्या पंखांचा आकार मिळाला आहे. तर आता आपण बदकाचा जो चेहरा आहे त्याचा शेप तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्याची अगदी छोटीशी पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर याच्यात करंजीचं सारण भरायचं आणि आपण जसं मोदक वळतो त्याप्रमाणे आपल्याला ही पोळी व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. फक्त आपण मोदक वळताना त्याला कळ्या सोडत असतो, तर इथे आपल्याला एकही कळी सोडायची नाहीये, हे आपल्याला प्लेन असं वळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता याप्रमाणे अगदी व्यवस्थित त्याचं टोक दाबून चोचेचा आकार आपल्याला तयार करायचा आहे. तर इथे सुंदर असं बदकाचा चेहरा आपल्याला मिळाला आहे. आता आपण याच्या डोळ्यांसाठी लवंग वापरणार आहोत. तर इथे मी दोन लवंग घेतले आहेत आणि त्या बदकाच्या चेहऱ्यावर डोळ्यांच्या जागी व्यवस्थित प्रेस करून घेतले आहेत. ह्या अगदी नीट प्रेस करायच्या आहेत, म्हणजे याच्यात गॅप असायला नको. गॅप असला तर आपण जेव्हा ही karanji तळू तर याच्या आतमध्ये तेल जाण्याची शक्यता असते. आता आपल्याला बदकाच्या चेहऱ्याचा आकार मिळाला आहे आणि बदकाच्या पंखांचा आकार मिळाला आहे. तर आता आपण हे दोन्ही गोष्टी जोडून घ्यायच्या आहेत. तर हे जोडण्यासाठी इथे मी टूथपिक वापरली आहे. तर टूथपिक आधी अर्ध्यातून तोडून घ्यायची, जेणेकरून तिचा आकार थोडा छोटा होईल. त्यानंतर ती मैद्याच्या पेस्टमध्ये थोडीशी बुडवायची आणि बदकाचा जो चेहऱ्याचा आकार आहे त्याला एक होल करून घ्यायचं आणि एक होल आपल्याला जो आपण पंखांचा आकार तयार केला आहे तिथे करून घ्यायचा आहे. आता इथे टूथपिकच्या साहाय्याने हा चेहरा व्यवस्थित आपल्याला ह्या पंखांवर जोडून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकतात आपल्याला खूप सुंदर असा इथे डक शेप मिळाला आहे, म्हणजेच बदकाचा आकार मिळाला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या करंज्या सगळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण बघूया शेवटची प्रोसेस, ती म्हणजे आपण ही karanji तळून घ्यायची आहे. तर तळण्यासाठी मी इथे तूप वापरलंय, तुम्ही इथे तेलही वापरू शकता. तूप आपल्याला आधी गरम होऊ द्यायचं आहे, पण हे तूप खूप जास्त गरम करायचं नाहीये. थोडं हलकं गरम झालं की त्याच्यात आपल्याला ही karanji सोडायची आहे आणि ह्याप्रमाणे एका खोल चमच्याने त्या करंजीवर आपल्याला तूप सोडायचं आहे, म्हणजे तिचा वरचा भाग पण व्यवस्थित तळला जाईल. बदकाचा जो मानेचा भाग आहे तर तिथे आपल्याला थोडं जास्त तूप सोडायचं आहे, म्हणजे तिथला पोर्शन थोडासा जास्त जाड असतो तर तो व्यवस्थित तळला जात नाही, त्यामुळे त्या भागात आपल्याला थोडं जास्त तूप सोडायचं आहे, म्हणजे तो छान तळला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही डक karanji इथे सुंदर अशी तळून झाली आहे. आता आपण ही काढून घ्यायची आहे आणि ह्याचप्रमाणे बाकी उरलेल्या karanji आपण तळून घ्यायच्या आहेत. तर मग अशा प्रकारे आपली डक शेप karanji इथे तयार झाली आहे.
रव्याचे ladu बनवण्यासाठी पहिली स्टेप आहे ती म्हणजे रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी एका कढईत दोन वाटी रवा घेतलाय. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने आपल्याला बाकी सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. आता हा रवा आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटं मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला इथे तूप टाकणार नाही, तूप आपण पुढे वापरणार आहोत. सुरुवातीला हा रवा छान मध्यम गॅसवरती तूप न घालता भाजून घ्यायचा आहे. तर इथे तीन चार मिनिटं हा रवा मी भाजून घेतलाय. आता याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचंय. तर दोन वाटी रव्यासाठी मी इथे पाव वाटी तूप घेतलंय. आता यातलं एक ते दोन चमचे तूप आपण इथे रव्यात आता टाकून घेणार आहोत आणि हा रवा पुन्हा पाच मिनिटं मध्यम गॅसवरती भाजून घेणार आहोत. रवा भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही जास्त करायची नाही, अगदी मध्यम किंवा मग मंद गॅसवरतीच हा रवा भाजून घ्यायचा आहे. तूप मोजताना सुद्धा तूप आपल्याला रूम टेम्परेचरवरच मोजायचंय, पूर्ण वितळलेलं तूप सुद्धा इथे मोजू नका. तर अशा पद्धतीने पाच मिनिटं मी पुन्हा हा रवा भाजून घेतलेला आहे आणि आता या रव्यामध्ये मी पुन्हा एक ते दोन चमचे तूप टाकून घेते. अशा पद्धतीने थोडं थोडं करत तूप टाकत गेलं तर आपला रवा खूप छान पद्धतीने भाजला जातो. आता हा रवा मी पुन्हा पाच मिनिटं भाजून घेणार आहे. दोन वाटी रवा भाजण्यासाठी मला पंधरा मिनिटं वेळ लागला. आता हा गॅस आपण बंद करू. आता बघू दुसरी स्टेप, ती म्हणजे साखरेचा पाक तयार करायची. तर पाक बनवण्यासाठी इथे मी सव्वा वाटी साखर घेतली आहे. दोन वाटी रव्यासाठी मी सव्वा वाटी साखर वापरली आहे, पण तुम्ही जर कमी गोड खात असाल तर हे प्रमाण कमी सुद्धा करू शकतात. त्यानंतर ही साखर आपल्याला भांड्यात अशा पद्धतीने पसरून घ्यायची आहे.
आता या साखरेमध्ये साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचंय. तर ही सव्वा वाटी साखरेसाठी मला इथे एक वाटी पाणी मी या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. पाणी आणि साखर टाकल्यानंतर गॅस ऑन करायचा आणि आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पाक उकळायला लागल्यावर अधूनमधून चेक करायचं. चेक करताना चमच्यावरती थोडासा पाक घ्यायचा आणि त्याला पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने बोटांनी तो पाक चेक करून बघायचा. अशी छोटीशी तार या पाकाची तुटली पाहिजे. अशी छोटीशी तार तयार झाली की लगेच गॅस बंद करायचा. हा पाक आपल्याला एवढाच पाहिजे, याच्यापेक्षा पुढे जायला नको, नाहीतर लाडू कडक होतात. एक वेळ पाक कच्चा राहिला तर आपण ते लाडू दुरुस्त करू शकतो, पण पाक जर कडक झाला किंवा लाडू जर कडक झाले तर ते दुरुस्त करणं थोडं कठीण होऊन जातं. आता पाक तयार झालाय, याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतली आहे. आता हा तयार झालेला पाक आपण भाजून घेतलेल्या रव्यामध्ये मी इथे टाकून घेतलेला आहे. आता रवा या पाकात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यात गुठळ्या राहायला नको, अगदी छान व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता जरी हे मिश्रण पातळ वाटत असलं तरी थोड्या वेळाने जेव्हा हे मिश्रण थंड होईल तेव्हा ते अगदी परफेक्ट तयार होणार आहे. तर आता हे मिश्रण मी साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी झाकून ठेवते. अधूनमधून हे मिश्रण थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या तयार होणार नाही. आता बघू स्टेप नंबर तीन, ते म्हणजे लाडू वळून घ्यायचे. तर साधारण पाऊण तासानंतर मी हे मिश्रण चेक केलं, मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि त्याचे लाडू तयार होतील असं हे मिश्रण इथे तयार झालंय. जर याच्यात गुठळ्या असतील तर त्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हवे तेवढं मिश्रण घेऊन आपल्याला याचा लाडू वळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लाडू वळून घेतला की हातावरच त्याला थोडासा छान सॉफ्ट बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तर पिस्ता, बदाम, काजू कशानेही आपण त्याला गार्निश करू शकतो. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत किती सुंदर लाडू इथे तयार झालेला आहे. अगदी छान लाडू इथे दिसतोय. आता अशाच पद्धतीने मी हे बाकी सगळे लाडू तयार करून घेते. दोन वाटी रव्यामध्ये मी इथे साधारण बारा ते पंधरा लाडू बनवले. तर इथे अशा पद्धतीने आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. हा लाडू मी इथे तुम्हाला फोडून दाखवते. तर हे पहा, अगदी अलगद हाताने हा लाडू व्यवस्थित तुटतोय. खाताना सुद्धा हा लाडू अगदी छान रवाळ लागतो आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो.